दोन्ही राष्ट्रवादींचं विलिनीकरण लटकणार, छगन भुजबळ यांचं एक वाक्य आणि तर्कवितर्कांना जोरदार उधाण. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी अजितदादा आणि जयंत पाटील यांच्या दहा बैठका झाल्या. येत्या बारा तारखेला दोन्ही पक्ष एकत्र येणार होते. त्याची माहिती राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांना होती असं सांगितलं जात आहे. मात्र आज छगन भुजबळ यांनी एक वाक्य वापरल्याने राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार की नाही यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी मीडियाशी संवाद साधला. यावेळी दोन्ही राष्ट्रवादीचे विलिनीकरण होणार होतं, पण भाजपसोबत जाण्याचा काही प्रस्ताव नव्हता असं शरद पवार यांनी म्हटल्याचं मीडियाने छगन भुजबळ यांना विचारलं. त्यावर मला या प्रश्नावर काही बोलायचं नाही, विलिनीकरण संदर्भात मी काही ऐकलं नाही असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. छगन भुजबळ यांच्या या विधानाने राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात हे अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या लोकांच्या मनात नाही का, असा सवाल या निमित्ताने केला जातो आहे. छगन भुजबळ यांच्या विधानाने राष्ट्रवादीचे विलिनीकरण होणार नसल्याचे संकेत मिळत आहेत.
मला या प्रश्नावर काय बोलायचं नाही आहे, कारण कालपासून सी एल पीच्या मीटिंगची जी आहे पत्र लवकर निघावं काय हा एक माझा प्रयत्न होता. कारण जोपर्यंत सी एल पीची मीटिंग होत नाही तोपर्यंत पुढचे निर्णय होत नाही. आणि सगळ्यात मोठं महत्त्वाचं पद आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जर कुठलं असेल तर ते महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री पद. त्यामुळे ते पहिल्यांदा जे आहे त्या तिथं योग्य रीतीने जे आहे सुनेत्राताईंना ती सूत्र त्यांच्या हातात देणं, नंतर ते ठरवतील पुढे काय काय करायचं ते.
शपथविधी आज झालाच तर पवार साहेबांना याचा अ, निरोप असणार का?
निमंत्रण दिलं जाणार आहे का?
आता मला काय कल्पना नाही, I don't know, मला माहित नाही.
सर, पण एकंदर पाहिलं गेलं एकंदर पाहिलं गेलं तर विलिनीकरण होणारच होतं असं सुद्धा अनेक लोक म्हणतायत. पण या सगळ्या गोष्टीनुसार एक खंड पडला या गोष्टीला असं तुम्हाला वाटतं का?
शेवटच्या टप्प्यात.
या शपथविधीने खंड पडेल की पुढे जाऊन काहीतरी वेगळं चित्र कळेल?
हे बा, आता एकदा आमच्या दृष्टीनं ठीक आहे, पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आणि मग सगळ्यात महत्वाचं काय आहे उपमुख्यमंत्रीपद, जिथे सर्व शक्ती एकवटलेली आहे, पक्ष मजबूत करून पुढे नेण्याची शक्ती त्या पदामध्ये आहे, तर त्याच्यावर आमचं पूर्णपणे लक्ष आहे. त्या एकदा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या नेतृत्वाखाली पुढे मग बाकीचे लोक सगळे चर्चा करतील की काय करायचं आता पुढं.
मात्र भुजबळ, कळीचा प्रश्न असा आहे की शरद पवारांचं म्हणणं असं होतं की विलिनीकरण तर होणारच होतं आणि विलिनीकरण झाल्यानंतर भाजपसोबत जाण्याचा काही प्रश्नच उद्भवत नव्हता.
पण मंत्रिमंडळात फेरबदल.
अशा प्रकारचं कोणत्याही पक्षाचं नाव त्या चर्चेत नव्हतं. त्यांनी तशा पद्धतीचे व्हिडिओ सुद्धा समोर आले.
मला मी तो काय ऐकलेलं नाही, मला त्याची काही कल्पना नाही.
सर, कोणतं खातं?
Bureau report, S B N Marathi, Baramati.